Aditi Tatkare आणि Bharat Gogawale एकाच व्यासपीठावर आलेले आहेत. अलिबागमध्ये शासकीय कार्यक्रम होता आणि त्याच कार्यक्रमामध्ये हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावरती आलेले आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज कार्यक्रम होता आणि याच कार्यक्रमातले ही दृश्य आहेत. पालकमंत्री पदावरून दोघांमध्ये सुप्त संघर्ष सुरू असताना दोघं देखील या कार्यक्रमात एकत्र आल्याची ही दृश्य. मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी या संदर्भातले आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. मेहबूब,
आज अलिबाग येथे RCFच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा प्रशिक्षण कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला संपूर्ण रायगड जिल्ह्यातल्या 15 तालुक्यातले ग्रामसेवक व सरपंच यावेळी उपस्थित होते व या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्ह्यातले दोन मंत्री आहेत, Aditi Tatkare ह्या राष्ट्रवादीच्या मंत्री आहेत, गोगावले हे शिंदे गटाचे शिवसेनेचे मंत्री आहेत. या दोघांनाही प्रशासनाने आमंत्रित केलं होतं. या ठिकाणी व्यासपीठावर जिल्हाधिकारी किसन जावळे, जिल्हा परिषदच्या CEO Neha Bhosale व SP Achal दलाल या पूर्ण प्रशासन या ठिकाणी उपस्थित होतं. व यावेळी मात्र दोन्ही मंत्र्यांना आमंत्रित केलं होतं. दोन्ही मंत्र्यांना जी बसायला जागा दिली होती ती एकमेकांच्या शेजारी दिली होती. यावेळी तो दोन्ही मंत्र्यांनी एक म्हणजे त्यांच्यामध्ये पालकमंत्रीचा उभा वाद गेली 5 वर्ष, परंतु या कार्यक्रमाला उपस्थित असताना दोन्ही मंत्र्यांनी एकमेकांशी हसत खेळत संवाद साधला. त्यांच्यामध्ये जसे म्हणजे मैत्री असते त्याप्रमाणे यांनी संवाद साधला. कुठलाही वाद या कार्यक्रमाला मात्र दिसून आला नाही व दोघांनी एकमेकांशी हसत खेळत संवाद साधला, अधिकाऱ्यांनीही संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी विचारल्यावर Bharat Gogawale यांनी सांगितले की हा शासकीय कार्यक्रम आहे व शासकीय कार्यक्रमाला आम्हाला ज्याप्रमाणे आमंत्रित केलंय त्याप्रमाणे यामध्ये कुणीही राजकारण बघू नये. या कार्यक्रमातून ग्रामपंचायतीला योजना भेटणार आहेत, ग्रामपंचायतीला मार्गदर्शन भेटणार आहे, त्यामुळे आम्हालाही समृद्ध ग्रामपंचायत जी आहे ती भेटणार आहे, त्यांना त्यांची कामं होणार आहेत, त्यामुळे यात राजकारण बघू नये. आणि Aditi Tatkare यांनी मात्र यावेळी सांगितलं की आम्हाला जेव्हा जेव्हा प्रशासन बोलवतंय तेव्हा तेव्हा आम्ही दोन्ही मंत्री पहिल्यांदाच नव्हे तर आतापर्यंत 4 वेळा आम्ही प्रशासनाने जेव्हा जेव्हा बोलवलं त्यावेळी एकत्र आलेलो आहे. त्यामुळे विकासाला आणि शासनाच्या कार्यक्रमाला आणि विकासाला आम्ही कुठलंही राजकारण आणणार नाही असंही दोन्ही मंत्र्यांनी यावेळी भूमिका घेतली. त्यामुळे अनेक ठिकाणी जे अभ्यासक आहेत त्यांच्या मात्र भुवया उंचावल्यात की दोघांमध्ये समोरासमोर आल्यानंतर कुठलाही वाद नसला तरी वेगवेगळ्या कार्यक्रमाला, पक्षाच्या कार्यक्रमाला मात्र एकमेकांवर दोन्ही.
निश्चितच मेहबूब, त्यामुळे याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.